नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पती आणि वडील दोन्ही पण नाहीत अशा लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. ई के वाय सीमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी मंत्रालयात बैठक झालेली आहे. मंत्रालयात बैठक घेतली गेलेली आहे आणि आता हे जे अपडेट आहे हे महिला व बालविकास विभागाकडून आदितीताई तटकरे यांनी दिलेले आहे. आता पती आणि वडील ज्या बहिणींना नाही आहेत तर अशा बहिणींनी ई के वाय सी करायची कशी याबद्दलसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये अपडेट बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, आपण चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि सर्व नवीन अपडेट, सर्व नवीन बातम्या तुम्हाला मिळत राहतील. बेल आयकन प्रेस करून तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. तर काय म्हटलेले आहे आदितीताई तटकरे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्यासाठी आज मंत्रालयात बैठक घेतली गेली. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लाडकी बहीण योजना dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर, या अधिकृत वेबसाईटवर ई के वाय सी सुविधा उपलब्ध आहे. यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. आजच म्हणजे ए अठ्ठावीस ऑक्टोबर म्हणजे काल हे नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी म्हणजे रात्री पावणे दहाला हे त्यांनी अपडेट दिलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुमच्या लक्षात आलंच असेल, तर मंत्रालयामध्ये ही बैठक पार पडलेली आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की अठरा नोव्हेंबरच्या आधी तुम्हाला ई के वाय सी प्रक्रिया ही तुम्हाला पूर्ण करायची आहे. आता अठरा सप्टेंबर, अठरा ऑक्टोबर आणि अठरा नोव्हेंबर असे संपूर्ण दोन महिने कालावधी ई के वाय सी प्रक्रियेला त्यांनी दिलेला आहे, सरकारने दिलेला आहे. तर तेवढा आपल्याला म्हणजे सतरा नोव्हेंबरपर्यंत आपली ई के वाय सी पूर्ण झाली पाहिजे.
तर लाडक्या बहिणी बघा, हे जेव्हा अपडेट आले तर या अपडेटबरोबरच आणखीन महत्त्वाचे मी तुम्हाला सांगणार आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये हे सांगत आहेत की तुम्ही ई के वाय सी पूर्ण करा, परंतु त्यामध्ये त्यांनी अजूनही असे काही सांगितलेले नाही आहे की बघा आता हे जे अपडेट आले त्या अपडेटला मी त्यांना लगेचच मी रिप्लाय केलेला आहे की खाली तुम्ही सगळ्यात खाली बघा, माझा अकाउंट आहे, माझा तिथे सर्कलमध्ये माझा फोटो लावलेला आहे आणि इथे मी त्यांना रिप्लाय केलेला आहे, म्हणजे त्यांना रिपोस्ट मी रिप्लाय केलेला आहे. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील दोन्ही नाहीत, ज्यांना कोणीच नाही, ज्या निराधार आहेत, त्यांनी दुसरा कोणाचा आधार नंबर द्यायचा सेकंड ओ टी पी येण्यासाठी, यावर उपाय सांगा. याच बहिणींना तर लाभाची गरज आहे, असे मी त्यांना रिप्लाय केलेला आहे. म्हणजे सरकार त्याबद्दल निर्णय घेईल. हे बघा, माझा इथे मी तुम्हाला पूर्ण परत क्लिअर दाखवते की मी अशा पद्धतीने महिला व बालविकास विभागाला असा मी त्यांना रिप्लाय केलेला आहे, मेसेज केलेला आहे. त्यांच्या त्यांनी जे अपडेट दिले आहे त्याच्यावर मी त्यांना लगेच रिप्लाय केलेला आहे की ज्या लाडक्या बहिणींना पती वडील दोन्ही नाही, ज्यांना कोणीच नाही, ज्या निराधार आहेत, त्यांनी दुसरा कोणाचा आधार नंबर द्यायचा, सेकंड म्हणजे दुसरा ओ टी पी येण्यासाठी यावर उपाय सांगा. याच बहिणींना तर लाडकी बहीण योजनेची खरं आवश्यकता आहे, गरज आहे. तर लाडक्या बहिणी बघा, तुमच्यासाठी मी सगळीकडे लढत आहे. इथे मी महिला व बालविकास विभागाला डायरेक्ट लगेचच मी त्यांना म्हणजे मेसेज केलेला आहे. त्यांनी जे माहिती दिली की आता मंत्रालयात बैठक पार पडलेली आहे ई के वाय सीबद्दल सुसूत्रता आणण्यासाठी, यावर मी त्यांना हा रिप्लाय केला आहे, हा मेसेज केलेला आहे. तर लाडक्या बहिणी, माझी तुमच्यासाठीची लढाई ही चालू आहे, काळजी करू नका. कारण की कालच मी संध्याकाळी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे की पती वडील दोन्ही नाही अशा बहिणींसाठी अति जरुरी अपडेट, ई के वाय सीबद्दल अत्यंत महत्त्वाचे अपडेट लाडक्या बहिणींसाठी, प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे न्यूज अपडेट. हा माझा व्हिडिओचा टायटल आहे. हे मी व्हिडिओ काल म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोबरला काल माझा रात्री सात वाजता हा व्हिडिओ आलेला आहे. तुम्ही नसेल पाहिला तर आठवणीने तो व्हिडिओ जाऊन बघा. तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले आहे. सर्व लाडक्या बहिणी आवर्जून तो व्हिडिओ बघा. लाडक्या बहिणी काळजी करू नका. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की तुम्हाला म्हणजे ऑप्शन नाही आहे, पर्याय नाही आहे त्यासाठी, परंतु जी पहिली प्रक्रिया आहे ती तुम्ही पूर्ण करा. तुमची ई के वाय सीची तुमचा जो काही तुमचा आधार नंबर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ पहिला फॉर्म भरला तेव्हा तुम्ही जो आधार नंबर दिला आहे तोच आधार नंबर देऊन तुम्ही ई के वाय सी प्रक्रिया तुमची पूर्ण करा, म्हणजे तुमची तेवढी पण पूर्ण होईल.